नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा, आज फायनली मुंबईला निघालो आहे. काल खूपच उशीर झाला, रात्री नऊ वाजले. जाणार होतो आम्ही, सगळी तयारी झालेली होती, पण नाही निघालो. बोललो नको एवढ्या रात्रीचं, त्यामुळे नाही निघालो. तर आता सकाळी वाजलेत साडेआठ आणि आता निघालो आहे. तर म्हटलं चला आता जाऊया. तर सकाळचं वातावरण बघा ना, इथलं किती मस्त वाटते, किती छान असं वातावरण आहे. आणि इथे ना साडेसहा वाजताच ऊन येतोय, साडेसहाच्याही आधी आलेला. आज मी खूप लवकर उठली, पहिल्यांदा इथे आहे ना इतक्या लवकर उठली, नाहीतर मी जास्त करून इथे कधी लवकर उठत नाही. साडेआठ ते नऊ, नऊच्याही पुढेच असतं, कारण गावी आले की एकदम मस्त आराम करायचं बस. मुंबईच्या धावपळीच्या जीवनातून इथं थोडीशी मुक्तता असते. खरंच गावचं जीवन इतकं भारी असतं ना, राहायला तेवढा वेळ मिळत नाही आम्हाला. तर टायगरसाठी तर जावंच लागेल. सकाळपासून टायगरची आठवणच येते, टायगरची इतकी आठवण येते की टायगरची म्हणजे सकाळपासून अशी एवढी आठवण यायला लागले ना. आणि रात्री झोपली तरी पण मी सारखी उठून बघते डोक्याजवळ टायगर बसलाय का. सकाळी उठली तरी पण मला एकदम भास झाला टायगर बघते. तर असं झालंय, सवय झाली टायगरची. टायगरला सोडून कुठे राहावंच वाटत नाही आणि जावंसही वाटत नाही. आता झाला काल थोडासा प्रॉब्लेम, म्हणजे ते थोडंसं होतं काम प्लंबिंगचं, म्हणून थोडं लेट झालं. सो ठीक आहे, आता लवकर निघतो आणि लवकर जातो. चला मग आता बघूया लालपरीचा पुन्हा एकदा प्रवास. ही गाडी घ्यायची आम्हाला आतमध्ये आता. हे दोघं जण,
काय गाडी घ्यायची आमची तर परवड करू नकोस. हा?
तुम्ही दोघं घ्याल ना?
तुला धरायला लागलं, अजून एक जण पाहिजे होतो कोणतरी.
हां ठीक आहे.
दे चावीकडे. हम्म? कुठे? फळी भरायला पाहिजे फुल.
इकडून धरू का मग?
पुढं पाय
पुढे घ्या अजून.
राहू मग मी वर?
रावरती पण पकडायला लागल बाई. वल्ली झाली ना, सरकायला बसली फळीहून गाडी.
काय करू मग, कुठं बघू वर?
वरती फळीवरती जा.
इथं काय करू आता, पाय देऊ?
हा, पाय लावून
थांब, सरळ घे सरळ.
थांबा बघा चांदी, माझा पायावर नेणार नाहीस ना?
लावून धरा. त्याच्यावर पाय नका देऊ, त्याच्यावर पाय नका देऊ, चुकून लावून धरा.
लोट.
हा.
आता काढू का?
सोडा आता.
अरे वा, आता आता उचला,
आता उचलायला लागल.
अरे सरासरी का
उचलायची, उचला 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 उचला, नेत्रा नेत्रा बटणे बरोबर आहे.
घे.
आता जाईल, आता जाईल.
सरळ जाईल का? लोटा.
लोटा आता, लोटा लोटा.
पुढं बघ.
गेली. जाऊ दे पटकन, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काय नाही गेली तर आता ह्याच्यावर जाईल.
लोटा.
हा नाही, आतमध्ये किचन मध्ये दिला आता पण किचन <laughs> नको, इथंच ठेव, मी अशीच बोलते.
चला निघालो आता, गाडी वगैरे ठेवली. आता जाते जरा गावात. गावात म्हणजे पाणी आलं नळाला, आमच्या पण आलं असेल ना मग.
हा मग
कुठे ए आलो, पाणी आलं नळाला. <laughs> नवीन नळ आणि नवीन पाणी. <laughs> नको बस आलं. आता इकडे येत जावा तुम्ही पाणी भरायला.
काय ना आम्हाला याच्यात मस्त होते पाणी.
तुमचे तर बारीक आहे, आमचे तर मोठे
मोठं नाही बारीक आता शेत आहे ना, ते नळ कसं आहे ना, ते नळामुळे तसं वाटत आहे.
येतंय. हा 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 आणि ते खाली घेतलंय म्हणून वाटतं पाणी फासाय.
आता तुम्ही हे इथं ठेवले असं खरं, इथून भसाभसीच्या घालून पाणी जाईल ना, हे असं उकळून जाणार.
आता काय करणार सांगा, आम्ही आम्ही काय केलं?
पहिले इथूनच बसवायला लागत होतं ना पॅक.
मी पण लावायला लावतो काकीलाच सांगतो.
म्हातारी तिकडे गावाला आहे का म्हातारी
हा
मी पण.
आपली याची नाही का?
माझी आई ना ती गावीच आहे.
हा हो काय काय काम करते आता इकडे?
हा
तुमच्या दोघींचं पटत नाही.
<laughs> माझ्या आईचं ना, हा ते चालूच असतं काय.
नाही तर इकडं आली आहे.
चला
ये बोला ना.
बाय बाय,
सांभाळून बर का बाय. कधी येशील आता?
हा
येईल आता टाइम भेटला की यायचा.
निघालो आता.
Bye bye.
नाही नाही, मग काय लगेच चालले लगेच?
मग काय ते पोरं उपाशी मरायला लागले तिकडं दोन्ही पण.
मग आता इथंच राहू का? <laughs>
मग
बाय. गाया गेल्या काय चरायला?
चारायला नेलं त्यांना.
चला आता निघालो आणि आता
अरे क्या हिरो हिरो
गावातून जातो.
हा
हो चाललो. इथं दोन वासरं आहेत बघ. किती वासरं होत आहेत, ती मोठी होत आहेत का नाही? यावं तेव्हा वासरच दिसत आहेत नुसती.
लगेच मोठी होतील का?
हा
दोन वर्ष लागतील त्यांना
हे विहार एवढंच का हो? आता यांना काय भिंती भिंती बांधणार नाहीत?
बांधायचं. त्यांचा अजून आला नाही फंड.
हे बघा आमचं विहार, समाज मंदिर. हे एवढं बांधलंय, वर शेड पण टाकून दिलंय. साईडचं काम बाकी आहे अजून. हा हे बघ इकडे आहेत काय, बघितलंच नाही तुम्हाला.
हा
बरे आहेत ना? विचारायला भेटलं नाही का काय नाही. चला निघालो आता, एस टीने जाणार आहे ना? हां नाही तेव्हा इथून आपल्या गाडीने बुरकनी जातो. गाया मस्त चरतायत बघा कशा. हे बघा गाया, ती एक गाय म्हैस बघते बघ कशी, बघा अशी आवाज देते. बलिदादाची आहे. शेण बघा, हा शेण असा एकत्र जमा होतो सगळा आणि मग नंतर विकला जातो. हे ना, गाईचं म्हशीचं काहीच असं वाया जात नाही. गोमूत्र म्हणा, शेण, दूध येतो. हे शंकराचं मंदिर आहे इथं,
महादेव
महादेवाचं. हो
तेच शंकर आणि महादेव.
ही पोस्ट होती वाटतं, पोस्ट ऑफिस होतं, चालू आहे.
पोस्ट ऑफिस चालूच आहे ते. मग
आणि ही राईस मिल होती, ही बंद आहे आता.
हम्म लय जुनी.
एवढी मोठी राईस मिल आहे पण ती बंद का?
इथं पुढं काय हो हे
ग्रामपंचायत आहे,
आरोग्य मंदिर काय शा हॉस्पिटल आहे?
हॉस्पिटल आहे,
हॉस्पिटल आहे छोटं. वडाचं झाड बघा किती मोठं आहे आणि किती मस्त इथं गार वाटतंय आता, एकदम गारगार आहे ना. आयुष्यमान आरोग्य मंदिर. गावामध्ये छोटे मोठे असे काय आजार वगैरे असतील काय तर इथं बी एम सीचं, आपण मरा इथं मुंबईच्या साईडला बी एम सी म्हणतो, इथं काय म्हणतात शासकीय शासकीय आरोग्य केंद्र.
आरोग्य केंद्र.
आणि हे आमचं गाव, इथून पुढं सगळं गावच आहे. आणि इकडून मागे आमचा राजवाडा, ही ग्रामपंचायत आहे इकडे. तर चला मित्रांनो, आता गावातून असंच फेरफटका मारत मारत, फेरफटका म्हणजे ज्या रस्त्यानीच चालत चालत असं जाणार आता एस टी स्टँडवर. जवळच आहे, पाच मिनिटं लागतात. एस टी आली आमची, कोणती आहे? कल्याण. जागा तर नाही आहे. थांबा, बघू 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 बघू, भागो भागो भागो.
काय उतरणार?
आहे ना, उतरणारे आहेत का? अच्छा अच्छा, कल्याण.
ठीक आहेत ना दोन? थांबू दे ना
थांबणार म्हणजे कशासाठी?
लंचला.
लंचला ना? हा मग चालू द्या ना. हो दरवाजा नाही बंद केला, मला वाटलं येत आहेत का काय. हा
पाहिजे.
अढाईशे. हे भगवान, जागा भेटली पण मला एकच सीट मिळालेली आहे. टायगरचे बाप्पा उभे, हे बघा, राहा उभे आता. हे दादा उतरणार आहेत पुढे, अर्धा पाऊण तास लागेल ना तरी, है ना? हे पुढे आता घाटाच्या खाली एक गाव आहे मोरुशी म्हणून, तिथे उतर मिळेल जागा. असू द्या, ठीक आहे, थोडा वेळ. आणि मागच्या सीटवरती मस्त मजा येत असत्या नेहमी, धाडधूड धाडधूड. गाडी हॉटेलला थांबले, नाश्ता वगैरे केला आम्ही, आता नाश्ता झाला आमचा. इथे कलाकंद मिठाई आहे, घेतले मी एक पॅकेट, शंभर रुपये पाव. हे बघा हॉटेल मोरिया, इथे नाश्त्याला गाडी थांबलेली, पण केला कसा तरी नाश्ता, एवढं काही खास नाही. नाश्त्याची क्वालिटी पण एवढी काही हे नाही आहे. मी सजेस्ट करेल की नाश्ता करू नका इथं.
चला, इथं आमची लालपरी थांबलेली आहे. कल्याण स्टेशनला आता पोहोचलो आम्ही. किती वाजता? सव्वा एक वाजले आता. गाडी आणि रस्ते खूप ले हे होते ना, रस्त्यांचे कामं चालू आहेत ना, त्यामुळे लेट झाली गाडी थोडी. आता इथून आम्ही रेल्वे स्टेशनला जाणार. गर्दी बघ काय त्या कल्याणला. घरी चाललोय आता. सुमितला बोलवलेलं अर्ध्या रस्त्यात, म्हटलं न्यायला ये, ऊन खूप आहे, उन्हाची ताप खूपच आहे म्हणून. आणि आता चाललो, आता बघूया घरी गेल्यावरती टायगर काय करतोय ते, टायगरची रिॲक्शन. सुमितने मला रस्त्यात सोडलं आणि मी आता आली घरी. तर मी आवाज करत नाही.
ये मला दे.
आणि हा आलाय.
तिथं झोपलाय.
तो बबल्या आल्याला बोलतो स्क्रॅप आहे.
<laughs> कॅमेरा बघून तो हे झाला.
कॅमेरा बघून समजा समजून झाला, समजून झाला, समजून झाला, समजून झाला. अरे माझ्या जोरा, जाऊ गावाला परत, जाऊ जाऊ, नको नको. अरे माझ्या पबल्याला किती गब्बू करून टाकला रे तुम्ही लोकांनी. काय खायला घातलं याला? काय खायला घातलं माझ्या बाबलीला?
तन्मयच्या हाताचा भात.
हा एवढा अच्छा, हा खाऊ आणलाय तुला मी, आणलाय खाऊ बाबूला. पहिले पप्पू दे मला. अरे मला पप्पू दे रे, किती आनंद. एवढा जाऊ गावाला. पप्पाला नाही आणलं मी, पप्पांना तिथंच ठेवून आली. भैया नाही आणलं पप्पांना. अरे माझ्या बाबडी, तू माझी वाट बघत होती, तू माझी वाट बघ. अयो नाकाला लागलं माझ्या. टायगर रडतोय बघा कसा. खुशीत घे म्हणतो, खुशीत घ्या. अशी खुशी असते बरं का आमची, बघा अशी खुशी. मग नाकाला मारलंच काय डोक्या. दर खाऊ आणले तर हे पाहिजे एक आहे. आई हे टायगरने माझ्या नाकाला मारलं ना, शिंक आली. हे देऊ हा गावच्या पेला. अब पप्पा पण आले.
पप्पा आले टायगर. झाला पप्पाला कमी लाड, मला जास्त आहे ना तागुली. आता पेला खायचे तुला, पेला खायचे आहे. बरं बरं बरं. टायगरला हे बघा मी येताना आहे ना पेढे घेतलेले. दर थांब, चम्मच पाहिजे होता रे. थांब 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 बाबुडी थांब. बस बस खावा. टायगर खुश झाला आणि एकदम हे झाले मला. हे बघा गरम बाहेर एवढा ऊन आहे ना बापरे. आणि एका घासात एक एक पेढे खातोय. अजून पाहिजे, अजून पाहिजे, आधी खावा. तर मित्रांनो अशा रीतीने आमचा लालपरीचा प्रवास आत्ता पूर्ण झालाय. घरी आले बरोबर आम्ही दोन वीसला. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आमच्या प्रवासाचा, गावावरून घरापासून जे आम्ही निघालो ते इथं मुंबईपर्यंत पोहोचलोय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. टायगर बाय कर, बाय कर टायगर, का <laughs> टायगर पप्पी पप्पी दे मला.